मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे, शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आमच्या घरात एकच व्यक्ती क काय कर्तृत्ववान, गुणी आणि आहे तू तर आहेच, पण एका गुणी माणसाचा व्हिडिओ जर काढून दे तर गुणी
हा हा. हाय.
आहेच की मग मी
ती व्यक्ती, त्या व्यक्तीचा आदर्श घ्यायसारखं,
कसं स्वतःने ना नाव जाण्यापेक्षा दुसऱ्या नाव जावं लागतं की तिला ती माणसं चांगली तर असं.
आदर्श घ्यायसारखं, संस्कारी आणि जिथली तिथं सगळ्यांचा विचार करणारी एकमेव व्यक्ती म्हणजे आमच्या सौ रेश्मा रवींद्र शिंदे.
मग हा मग आहे की मग तुम्हाला माहित नव्हतं.
हां, आमच्या वहिनीचं खरंच म्हणजे जे म्हणतात ना गुण, ते घरामध्ये कुणाच्यातच नाहीत.
गुण घ्या काहीतरी. नाही तर
म्हणजे कुणाच्यात म्हणजे कुणाच्यातच नाहीत. हां, मी म्हणत नाही मी लय शहाणा, पण माझ्यात तर नाहीच. मुळीच माझे नकाची, वहिनीच्या नकाची सुद्धा सर नाही माझ्यात.
नशीब तेवढं तरी सांगितलं.
हां, एवढ्या आमच्या वहिनी गुणी आहेत मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे खरंच आमच्या वहिनीचं पाय धुवून पाणी पिलं पाहिजे.
मग का प्याय नाही
हां, खरंच आमच्या वहिनी म्हणजे कसं,
पाय धुवून पाणी का प्याय नाही मग?
हां कसं म्हणजे हां हां तर वहिनीचं चरण कुठे आहेत?
होय, धुऊ का पाय पेता का?
वहिनी पाय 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 द्या, मोहर करा, पाय पडून द्या एकदा.
आता मला नाही सवड.
अहो असू द्या वहिनी, अहो वहिनी असू द्या हो.
इतक्या गडबडीत आल्यावर माणसाने कसं करायचं?
बरं,
तिथं माझी गुरुवाराच्या सकाळ धरून पाणी नाही त्यांना.
हां
एक तर आताच रानात ना आली या.
बरं ठीक आहे. तर मित्रांनो, का मी असं का म्हणत असन, तर खरोखर आमच्या वहिनीचं म्हणजे कसं म्हणजे आमच्या घरात म्हणजे
म्हणताय मग मला काहीतरी झालं असं ना आज.
घरात
झोपली आता मी मी गावली या.
घरात गुणी माणूस म्हणलं तर आमच्या वहिनी साहेबच. तर बोलावं तेवढं वहिनीबद्दल कमीच आहे, आहे का नाही गं?
मग लय कमी याल,
हा, काय म्हणणं आहे तुझं?
लय कमी म्हणजे काय
काय फक्त नाचताय मावळ काढताय.
आमच्या आमच्या आईचं संस्कार आमच्या रेश्मा वहिनीवर पडल्यात.
पडले.
म्हणजे कसं शिकवणच आमच्या आईची लय चांगली आहे.
शिकवावं लागतं, अश्विनीला शिकवते की मी.
हा नाही, अश्विनीला तर आहेच की ग, ती पण गुणी बाळ आहे. ती कोण म्हणतात तिला तिच्या तिच्यात संस्कार नाही तर कोण म्हणता? वहिनी तुम्ही म्हणता का?
माझं काय संबंध बोलत काय म्हण
हा हा म्हणता का? कसं आमच्या आईची सावली अश्विनी थोडी कमी पडली या.
मग
हा कसं असू द्या, कसं बारकं असतं जागाव.
रेश्मा दोघीला बी शिकवणी चांगली म्हणून त्या रांकीला लागले ते, ठीक आहे ना?
हा म्हणजे असं असं नाही की दोघी ईडी नाही तर दोघी शेण बाळ आहेत. तर आमच्या आईचं संस्कार खूप छान आहेत दोघींवर, पण आमच्या वहिनीवर तर काही विचारूच ना, लय गुणी बाळ.
हा.
अख्ख्या शिंदेवाडीत
आज कोण गावलं नाही काय अजून बळीचा बकरा.
आज बळीचा बकरा नाही विषय. वहिनी खरं खरं तुमचा आदर्श घ्यायसारखं व्यक्तिमत्व म्हणलं, आदर्श घ्या आदर्श घेण्यासारखं व्यक्तिमत्व म्हणलं तर रेश्मा वहिनी.
अरे होय.
आणि खरंच मित्रांनो खूप कष्ट असतं रेश्मा वहिनीला, आमच्या खूप काम असतं.
अहो कष्ट आहे म्हणून तरी, नाही तर कष्ट नसतं तर मला दहा पंधरा रोग झाला.
जी पण जी पण आमची शिंदे फॅमिली आहे ती फक्त आमच्या रेश्मा वहिनींच्या आशीर्वादामुळंच आहे.
असतं की
आणि थोडीफार इज्जत राहिली ती पण आमच्या फक्त रेश्मा वहिनीमुळंच बरकरार आहे.
नाही तर
कसं एक तरी कोणी माणूस असतं का घरात, आणि आमच्या घरात ती म्हणजे आमच्या रेश्मा वहिनी आहे ना आई.
मग काय
आणि दोन नंबरला आमची आई. नाही नाही आमची
हरभरा हरभऱ्याच्या झाडावर चढून आपटू नाही खाली म्हणजे झालं.
नाही व रेश्मा वहिनी तुम्हाला हरभऱ्याच्या झाडावर कसे एक जरी तुमच्याबद्दल कमेंट वाईट आली ना च्या रेश्मा वहिनी तिथनं मोर. हा खरंच आमच्या वहिनी म्हणजे अं, असली असली वहिनी खरंच मला
अरे कुणालाच नाही ती कमेंट करीत वाईट.
कुणाला कुणी काही म्हणून मी नाही कुणावर ध्यान देत, कारण का सवडच नाही इतकी की मला इतकं काम आहे ना, नको झालं या.
नाही वाटत कुणाला असं कोणत्या असली वहिनी कोणत्याच भाऊजीला भेटणार नाही, कोणत्याच भाऊजीला नसूनच
तिकडे एक तर त्या मकत नाही वायता घालाय, त्या मकत नाही करून करून
नाही वहिनी. खरोखर कोणत्याच भाऊजीला इतकी इतकी भारी वहिनी कोणत्याच भाऊजीला भेटणार नाही.
आता ती कुठं
हा जिथली तिथं.
आता त्या शेताला जायचंच नाही, बाजरी काढाय असतो.
हा म, हा, माझा व्हिडिओ होऊन द्या. असली वहिनी कोणत्याच भाऊजीला भेटणार नाही.
हो की
सगळ्या घरदाराला समजून घेणारी, माझ्या मोठ्या भावाला दादाला समजून घेणारे, माझ्या आईला समजून घेणारे, माझ्या आईचं जिथली तिथं सगळं उठा ठेव करणारे, माझ्या आईला स्वयंपाक करणारे, आईचं धुणे भांडी करणारे. आणि त्याच्या
मग त्यांचं धुणं भांडी काय तुम्ही करताय होय मग?
मी बोलतोय ना संस्कार आहे म्हणजे माझं आमच्या रेश्मा वहिनीचं गुण मला सांगणं गरजेचं आहे. आज वेळ आली ती ती वेळ आली.
आता काय सांगायचं,
आणि त्याच्यानंतर अं, जिथली तिथं आमच्या बापूंचं सगळं करणारे, म्हणजे कसं सासऱ्याला सांभाळणारे, एकतरी व्यक्तिमत्व असावं. आमच्या आईचा जेवढा जीव नाही तेवढा आमच्या वहिनीचा आहे. का काय काय चुकीचं बोलतोय का मी?
नाही जीव आहे. नाही नाही सगळं बरोबर बोलतोय.
हम्म, चुकीचं बोलू नका, नाही तर भाकरी मिळायची नाही आपल्याला कोणाला. <laughs> होय वहिनी, तसं नाही ना काय, तसं नाही काय मित्रांनो, चेष्टा करतोय. खरंच आमच्या वहिनी म्हणजे अं, असून द्या, म्हणजे कसं गुणी बाळ आहे आमच्या घरातलं एवढंच. आणि रेश्मा वहिनीकडे बघितलं ना माणूस,
ये इकडं
रेश्मा वहिनीकडे बघितलं ना,
चालत ये,
हा बघा किती लहान मुलांवर तर लय जीव. आणि
चालत ये तू, सायकल राहू दे तिकडं.
माणूस किती टेन्शन मध्ये असलं काय असलं तर रेश्मा वहिनीपाशी गेलं, चहा त्यांच्या हातात चहा पिलं, काय झालं थोडं हसल्या
टेन्शन टेन्शन मला बीपी व्हायचा.
तरी माणूस कसं असं
मी ठरवलं बीपी साखर होण्यापेक्षा हसून राहिलेलं काय वाईट आहे.
हा हा
होय आता
आदर्श घ्या, आदर्श घ्या.
आद आदर्श घ्यायसारखं एकच व्यक्तिमत्व आमच्या रेश्मा वहिनी आणि दोन नंबरला आमची आई. खरंच म्हणजे
झालंय का आता?
हा ते घे की पडेल सगळी.
जो हा तर असू द्या मित्रांनो. आणि तुम्ही म्हणता काय चाललंय धरा वहिनी, तर काय चाललंय रानामध्ये, तर काय झालंय मित्रांनो, आमच्या कोथमिरीला आमची कोथमिरी काय आली आणि एवढा बाजार आला, एवढा बाजार आला.
उरकायचंय.
कोथमीरच मोठी झाली,
अगं तसं नाही काय,
कोथमीर मोठी झाली मालका पारास
मालका परास कोथमीर मोठी झाली. म्हणजे
मोठी झाली
कोथमीरच वाढली घराला लागली.
म्हणजे
आणि मालक राहिला बारका आणि कोथमीर झाली मोठी.
बाजार एवढा आला की दोन रुपयाला पेंडी कोण घ्यायना. मग मी काय म्हणलं जाऊ द्या मरून द्या, टाकून जी द्यायची तिथं नेऊन.
गुरं खाणार आहेत आता, गुरं बांधणार आहे उद्यापासून.
मग आमचे उद्यापासून रेश्मा वहिनीला म्हणलं गुरं बांधा, नाही असे असे काढून नेली आईने तरी विकल.
रान मोकळं होईल नाही
तर वहिनी आणखी काय म्हणायचं तुम्हाला सांगा.
काय नाही अहो, गुरुवार ती पान दाखवायचे, पण म्हणलं आता बाजारला जायचंय ना, लय उशीर होतो.
अय चिऊ, बरं ठीक आहे असू द्या.
किंवा नाही गेलती ना ती गाडी घरी म्हणल्यावर आज काय तिला जमत नाही.
<clears throat> चिवा सुट्टी का तर असू द्या, मालिकीचं चालेल ना. आमच्या आई आणि रेश्मा वहिनी खूप काम करतात. तर असू द्या. बघ मी चहा मांडायला लावलाय तुमचं दोघीचं झाल्यावर या चहा प्यायला.
अग बाय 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 बाय, सोन्याहूनच पिवळं झालं मग तर. होय, मग तर सोन्याहूनच पिवळं झालं.
ज्ञानो, गाडी चावी मला.
का ग ती का तुला चहा पि पाजत नाही का?
नाही नाही, एकट्या गडबडीत चपासती म्हणजे आता.
नाही गाय असू दे ग, ती पण लेकरू कसं तिला बकीला एवढं समजत नाही, किती केलं तर लहानच आहे ती.
अरे तिला आम्ही आम्ही तिला कधीच म्हणत नाही की अं, तिला लय कळत आता.
हा लय कळतं ग, अश्विनीला पण कळतं. तुम्ही पण कसं
भाऊजी काय, भाऊजी काय मग नेमकं भाऊजींचं काय म्हणणं आहे आज मला काही कळा नाही.
अश्विनी लय हुशार आहे आमच्या परा.
नाही ग रेश्मा वहिनी कळतं का ना तिला पण समजतं वहिनी, एवढं पण नाही राव ती
मग काय ती बालिश आहे होय, ब- कळत नाही असं कुठं झालंय का?
कळतं तिला.
आजकालच्या माणसांना अं, ज- जन्मून सहा महिने झाले की सारं कळतं.
हा कसं किती काय केलं तरी मोठ्या बहिणीचा गुण बारक्या बहिणीत असत्यातच, आणि ते गुण मोठ्या बहिणीचं गुण बाहेर निघलं ना बारक्या बहिणीचं गुण निघलं म्हणजे कसं ते असतं. राग शेवटी कसं म्हणतात ना, अं, मोठ्या भावाचं बघूनच बारका भाव करतो तसं मग मो
बरं झालं नशीब त्यांचं काय नाव तर घेतलं नाही.
अहो नाही हो, माझा दादा आहेच, माझ्या दादाचं काय हो
आता ती म्हणते मी काय केलंय त्याला बघूया.
काय वहिनी. बरं दुसरा विषय आता मला कोंबडी खावा देता खायला आता श्रावण महिना संपला.
नाही कोंबडीच माझी एक का
बरं वहिनी त्या दिवशी मच्छी खायला जाताना तुम्हाला मी काय म्हणलेलं,
काय म्हणलेलं?
चला म्हणलेलं का नाही?
हो, पण आम्हाला नव्हतं यायचं, कारण का दुसऱ्या दिवशी श्रावण महिना लागायचा असतो आणि मला उपास असतो.
काहीच नव्हतं, उपास असतो.
आणि त्यांना ती आलं उशिरा घरी आलं, ती मला आम्हाला म्हणत होतं चला आपण जाऊ, पण आत्या आणि बापू घरी नव्हती, बाजारला गेलती, घरी पण कोण नव्हतं, म्हणून म्हणलं आम- त्यांना मी म्हणलं नको आपल्याला, आपण परत जाऊ.
बरं मी मग
काय त्याला मटणच खाय जाऊ म्हण नेम आहे, ब- काय मग हॉटेलात गेल्यावर दुसरं काय खाल्ल्यावर काय जमत नाही का?
बर जमत नाही का? हा मग असं बरं कवा तुम्हाला ठेवून गेलो का कुठं वहिनी जाताना?
आम्ही आता जाणार आहे या.
म्हणतो का नाही आता सोन्याची ह्यांची स्कॉर्पिओ माझ्यापाशी मोठी असल्या वॉटर डॅमला जायचं असो, गोव्याला जायचं असो, कुठं फिरायला जायचं असो, बकी आणि मी तुम्हाला नेतो का नाही अण्णाला ज्ञानेश्वरीला तुम्हाला सगळ्यांना घेऊन जातो का नाही मी?
सांगा. हो मग काय.
हा आय कवा कवा नसा
अरे संदीप, कसं असतं, नेतो की तू तू कवा नाही म्हणलाय का?
हा कवा नसा नाही.
आणि तू आ, सगळं तुझ्यावर चाललंय आमचं, कारण की तू सगळी जिथली तिथं लाईटीचं पाणी नाही तर गो- जगाला माहिती का रे?
हा म्हणजे काय झालं कालच्या धरणं?
पाणीच नाही.
मोटर चालू नाही की.
म्हणजे पाणीच नाही दोन तीन दिवस झालं.
हा,
कशामुळे पाणी नाही काय?
तो तो बघितलंच नाही ना, माग मोर बघतच नाही तू.
मोटर चालू नाही.
कुण्या बघितलं नाही? इकडं बघ,
हा, तो चालू केलं तरच पाणी.
तुम्हाला सकाळी त्यांनी सांगितलं होतं ना, संध्या मोटर चाला नाही, चालू
तो चा होय.
हा थांबा, कुण्या सांगितलेलं?
करून दे त्यांनी. मग तुम्ही मोटर चालू केली नाही, तुम्ही तसंच गेला.
हा मित्रांनो आले का नाही? म्हणजे माझं पण मी पण करतो थोडंफार का होईना काम खाया पिया पुरतं. असं नाही की मित्रांनो मी घरचं काम करत नाही. आहे आहे का गडे, म्हणजे असं आहे का कवा माझं काम कोणतं हे तर आहे का आजपर्यंत?
नाही रे, तो लाईट आणली.
हा हा
तू आल्यापासून तर मोटर जाळा ना, त्या लाईट जाय जाईना, नाही तर आम्ही अंधारातच सारखी बसायचो. काय करतो?
असं आहे का? मग तरी बघ की कामाला कमेंट अशी करतात का नसाने करतात सगळे.
हम्म. नका र दाद्यांनो कुणीच कमेंट करू माझ्या संध्याला, माझ्या संध्याला
हा का का कामाला छेत्यात सगळेजण, माझ्या आबा आणतात सगळेजण, मला छेवून छेवून नकोस केलं आहे असं ठर सगळ्यांनी छेत्यात मला, माझ्या अन्याय होतो आहे माझ्या.
नका र कुण्या नका र माझ्या संध्याला कुणी र नका, बारकूच आहे माझ्या संध्या सगळ्यात.
हा वहिनी लय छेत्यात हो मला. तुम्हाला वाटत असं मला काय छेत्यात माझ्यासारखं वहिनी काय तुम्हाला सांगू, शब्द नाही तर बोलाय.
नाही आता राहून द्या, नका काय म्हणू आता, कशाला उगाच.
हा बरं चला हो, जमला असताना वहिनी चेप्याला मी बकीला चेक करायला लावतो.
लाव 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 पाठदिशीने, म्हणजे आम्हाला ताव येईन वाय, मला बाजारला जायचंय अजून.
बरं ठीक आहे. तर मित्रांनो कसं असतं, मला पण लय व्हिडिओ काढता येतात भारी भारी, मी पण व्हिडिओ काढू शकतो, असं नाही की मी व्हिडिओ काढत नाही.
अहो काढा की मग.
वहिनी येतात का नाही मला पण व्हिडिओ चांगलंच चांगलं, पण मला लोक छायचं पण करत नाही.
मग काय.
तर तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही खेळत ते असतं, त्यांना बी मज्जा वाटते वाईट, कुणाला काय म्हण कुणाला काय म्हण.
हा मी मी कवा कुणाबद्दल वाईट वाईट चितले का वहिनी साहेब?
अरे त्यांना बी बरं वाटतं, त्यांनी काय म्हण कमेंट करायची.
ओ वहिनी हा आहे आहे कवा कोणाबद्दल वाईट चित्तो का मी तुझ्या पैसे तरी का म्हणलो का ह्याचं वाईट व्हावं त्याचं वाईट व्हावं?
हम्म
मी काय म्हणतो सगळ्याच चांगलं व्हावं माझ्या बरोबर, आधी त्याचं चांगलं असावं त्याच्यानंतर माझं चांगलं असावं म्हणतो का नाही आई?
म्हणतो की अरे तुला राग बी तेवढाच आणि माया बी तेवढीच आहे.
हा लका तरी लका मला सगळ्याची माया येते आई, पण माझीच माया येत नाही कुणाला, त्याला मी काय करू?
हा. अरे तुला तुझी माया कोणाला येत ना, आम्हाला येते की.
हा
अरे
मी चांगलं वागतो, दारू पियत नाही, हुबालेवानी करत नाही, बोंबलत फिरत नाही, म्हणून ह्याला लोकांना माणसांना काय वाटतं सगळ्यांना?
तुला अरे तमाखूचं सुद्धा संदीप व्यसन नाही,
हा बरं आजपर्यंत नाव जाईन असं वागलोय का मी आई?
अजिबात नाही, कसलं
घराण्याचा शिंदे फॅमिलीचं नाव म्हणजे अख्ख्या शिंदेवाडीत असं मला वायपाट कोण समजतं का ग?
कोणीच नाही,
हो वहिनी समजतं का? हा
कोणीच नाही समजत तुला बाई.
नाही म्हणा, नाही तर बघा मग मोटरच चालू करणार नाही.
मग बसली दाब्यावर मोटर नाही तर
बरं ठीक आहे मित्रांनो, असू द्या, पाणी नाही आमच्यात. आणि आमची ज्ञानेश्वरी आली, काय म्हणते बाळा? ये ये, काय एखादं भाषण बिषण घेतलं का नाही?
काय नाही घ्यायचं या
इंग्लिशमधून भाषण झालं पाहिजे ह्या वर्षी काय, आणि तुमचं पाठांतर मी करून घेणार. दरवर्षी कशात तू भाषण करते?
हिंदीमध्ये मराठीमध्ये
मी इंग्लिशमध्ये म्हणतोय. हा तर माझं बाळ आलं, माझं बाळ आलं, माझं स्वतः आलं, माझं चिमणं आलं, तर कडेला घेतो माझ्या चिमण्याला.
एकदाच घेतलेलं.
काय पप्पी दी, चल चल उतर खाली. तर आमच्या चिऊचं पण भाषण आणि बकुळाला ह्या गोष्टीवर मी चेक करायला सांगतो सगळ्यांना मस्तपैकी फ्रेश. आणि कसं व्हिडिओ काढणं गरजेचं आहे मित्रांनो. कुणी काय का म्हणा ना, टेन्शन असलं तर जास्त व्हिडिओ काढलं पाहिजे, छान छान व्हिडिओ काढलं पाहिजे. त्याच्यात काय असतं, व्हिडिओने कळतं कुणाचं काय चाललंय कुणाचं काय ना. ओय शपथ, बकुळाने काय केलं कुरडया तर ती मित्रांनो, वाव. म्हणजे आमच्यात आणि कुरडया आहेत, असं नाही की कुरडया नाही,
भोगा भोगा हाय.
म्हणजे बुगा आहे आणि बुग्याच्या कुरड्या आम्ही सारखे खातो. त्याला काय पोटात गेलं तरी बुगाच होणार आहे. मग बुगा असला म्हणून काय होतंय.
भाजी करायला
तर च्या म्हणते आईला रेशमा वहिनीला एकदा गडबड झाली, आई बाजारला चालली, आई म्हणली येताना काहीतरी आणते खाऊ घेऊन.
येते. <laughs> बर, रोजच आणतात की त्या.
कर की चहा बरं कर लागा कर, जायचंय तिला उशीर झालाय. बरं ठीक आहे, असू दे मित्रांनो, काढला माझ्या म्हणून व्हिडिओ आणि कसा वाटला नक्की लाईक करा.
लगेच मांडते.
असू द्या, बाय सगळ्यांना.